वजन कमी करण्यासाठी आणि आपलं हेल्थ चांगली राहण्यासाठी ही भाजी अगदी उत्तम आहे. अगदी पटकन होते, कमीत कमी तेलामध्ये ही भाजी तयार होते आणि खायलाही चविष्ट लागते. भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता. तर जयास पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघूया काय काय लागणार आहे उडदाच्या भाजीसाठी. तर 2-3 पाकळ्या लसणाच्या कुटून घेतल्या आहे, 5 ते 6 मिरच्या कापून घेतल्या आहे आणि 2 कांदे कापून घेतले आहे. तर अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे सालीसकट आणि त्याच्या अर्धी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, जी घरामध्ये आपल्या अवेलेबल असते हरभऱ्याची डाळ, ज्याच्यापासून आपण बेसन पीठ बनवतो ती डाळ. तर ह्या दोघं डाळी आपल्याला मिक्स करून ह्या छान धुवून घ्यायच्या आहे. तर ही भाजी खूप छान बनते, अगदी साधी सोपी आहे, तर तुम्ही नक्की बनवा. तर आपण ह्या दोन्ही डाळ्या ज्या आहे मिक्स करून घेणार आहोत. डाळी आपल्याला आता 2 ते 3 पाण्याने छान धुवून घ्यायची आहे. कुकरमध्ये आपल्याला डाळ शिजवायसाठी घालायची आहे. तर कुकर आपण अजून तसंच ठेवलेला आहे, गॅस बंद आहे. तर आपण ही जी धुतलेली डाळ आहे ते यामध्ये घालून घेऊया. आता आपण यामध्ये मिरच्या घालून घेणार आहोत, लसूण घालायचं आहे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदा छान सोलून चिरून घेतला आहे बारीक, तो सुद्धा घालायचा आहे. गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. तर आपली डाळ 1 वाटी आहे आणि कांदा मिरची पकडून हे झाले 2 वाट्या. तर इथं आपण घालून घेणार आहोत 2 वाट्या पाणी. डाळीच्या नुसार आपण पाणी घालणार आहोत आणि अर्धी वाटी एक्स्ट्रा घालायची आहे, जेणेकरून आपण जे शिजवणार आहेत ते खाली. धने पावडर घालायचे आहे 2 छोटे चमचे, 1 चमचा हळद पावडर घालायची आहे. कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे मीडियम फ्लेमवरती. डाळ आता अगदी छान शिजलेली आहे, तर ही आपल्याला लोणून घ्यायची आहे. लोणताना डाळ थोडी कोरडी झाली, त्यामुळे आपण अर्धा ग्लास पाणी घालून छान लोणून घ्यायचं आहे. त्याची छान ग्रेव्ही होते आणि टेस्टही येते.
आता भाजीला फोडणी द्यायसाठी कढईमध्ये 2-3 पळ्या तेल घालायचं आहे. छान कडकडीत तापल्यानंतर 2 चमचे मोहरी घालायची आहे, ती सुद्धा तडतडू द्यायची आहे. 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं अद्रक घेऊन छान कुटून घ्यायचं आहे, ते घालायचं आहे. आता आपण 1 चमचा हळद, 2 चमचे धने पावडर असं घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा छोटंसं गरम मसाला घालायचा आहे तुम्हाला हवं असेल तर. आणि ही आपण छान डाळ जी आहे लोणून घेतलेली आहे ती आपण यामध्ये आता घालून घेणार आहोत. आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे, जेणेकरून भाजी एकदम छान पातळ होईल आणि ग्रेव्हीही छान होईल. तर गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि 2 चमचे आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. भाजीला उकळी येऊ द्यायची आहे छान आणि झाकून ठेवायचं आहे. अगदी छान शिजू द्यायची आहे भाजी. तुम्ही बघू शकता किती छान आपली भाजी रेडी होत आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर चिरून पेरून घेणार आहोत. अगदी छान ह्या भाजीला सुगंध येतो कोथिंबीरीचा, त्यामुळे जास्तीत जास्त कोथिंबीर यामध्ये वापरावी. खूप सुंदर अशी भाजी होते. गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला भाजी झाकून ठेवायची आहे 7 ते 8 मिनिटांसाठी शिजण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी अगदी छान शिजलेली आहे आणि बारीक अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. भाजी छान तयार झालेली आहे, तर तिला सर्व करून घेऊया. आणि गरमागरम ही भाजी भाकरीसोबत खायला खूप टेस्टी आणि छान लागते. कमीत कमी तेलामध्ये होते आणि छान अगदी मस्त चव होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारीच बेल आयकॉन दिलेला आहे त्यालाही तुम्ही क्लिक करू शकता, जेणेकरून तुम्हाला छान छान असे माझे व्हिडिओ बघायला मिळतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.